नमस्कार मंडळी, आज आपण कुरकुरीत बट्टीचे दोन प्रकार बघणार आहोत. ते म्हणजे रोल बट्टी आणि घडीची बट्टी. हाताने पदर मोजले जातील एवढी पदर सुटलेली कुरकुरीत आपली ही बट्टी तयार होते. जे नवशिके असतील तेही अगदी सहज आणि पहिल्याच प्रयत्नात बनवू शकतील. बट्टीच्या वरून साजूक तूप टाकलं आणि नुसती जरी खाल्ली तरी चवीला एकदम भारीच लागते. त्याचसोबत फोडणीच्या वरणबरोबर ही बट्टी चिरून खाल्ली तर एकदम मस्त लागते. नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बट्टी बनवण्यासाठी मी इथं 1.5 वाडगे भरून गव्हाचं पीठ घेत आहे. गव्हाचं पीठ बट्टी बनवत असताना गाळायचं नाही, बिना गाळायचंच घ्यायचं. रवाळ असं पीठ हवं असतं बट्टीला. जर तुमचं पीठ खूपच बारीक असेल तर तुम्ही त्याच्यात रवाही टाकू शकतात. इथं अर्धा चमचा हळद, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं घेत आहे. ओवा जिरं तुम्ही थोडंसं जाडसर वाटून घेतलं तरी चालणार. चवीनुसार मीठ टाकायचं. मी 1 चमचा एवढं मीठ टाकलं. 2 चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. तर बट्टी आपण तळणार आहोत त्यामुळे तेलाचं प्रमाण मी मोहनसाठी जास्त देणार नाही. 2 चमचा बस झालं. हाताने हे सुके जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. जसं आपण पुरीची कणिक करतो, पुरी म्हणजे पापडीची जशी आपण कणिक मळतो तशाच पद्धतीने घट्ट आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर जर आपल्या सैल कणिक झाली असेल तर पातळ लाटले जात नाही, त्यामुळे थोडी घट्टच कणिक मळून घ्यायची. कणिक अशी घट्ट आपण मळून ठेवली आहे, तुम्ही बघू शकतात. वरून थोडंसं तेल लावायचं आणि झाकून ठेवायची. आता 10 मिनिटांनंतर छान कणिक मुरली गेली आणि रंगही तुम्ही बघू शकतात एकदम पिवळसर झालेला आहे. सुरुवातीला पिवळी दिसत नव्हती, पण आता मुरल्यानंतर मस्त तिला पिवळा रंग सुटला आहे. तर आता अजून एकदा तिला अर्धा मिनिटासाठी मसळून घेतले, मस्त सॉफ्ट करून घेतली. एका साईजमध्ये आपल्याला गोळे तयार करून ठेवायचे आहे, म्हणजे लाटताना भरभर बट्ट्या लाटल्या जातात, लहान साईज मोठी साईज होत नाही. तर बघा मध्यम साईजमध्ये मी बट्टी बनवते. तुम्हाला अजून याच्यापेक्षा लहान करायची असेल करू शकतात किंवा याच्यापेक्षा मोठी करायची तीही करू शकतात. तर इथं मी सगळे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर तो टोटल आपले 11 गोळे झालेले आहेत तेवढ्या पिठामध्ये. आता वाफवण्यासाठी मी इथं होलवाला झारा आपण म्हणतो ते घेतलेलं आहे, गाळणी घेतलेली आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी 1-2 बोट एवढंच तेल, खूप जास्त लावायचं नाही कारण बट्टींना ऑलरेडी तेल असतं म्हणून ते काही चिटकत नाही, तरीही मी तेल लावलं आहे. पोळपाटाला तेल लावायचं आणि मस्त इथं बट्टी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जसं आपण चपाती लाटतो तशाच पद्धतीने लाटायची. काही जण थोडं जाडसरच ठेवतात, पण काही जण एकदम पातळ लाटतात. मीही इथं पातळच लाटणार आहे. आपल्याला लाटलं जात नसेल तर काय करायचं, लाटल्यानंतर थोडीशी साईडने काठोकाठ तिला ओढून घ्यायची, त्याच्यामुळे ती पातळ होते. बघा छान असं तेल लावत मी पूर्ण बट्टीचं हे चपाती लाटून घेतली, वरून तेल लावायचं आणि एक साईड अशी वळवून घ्यायची अर्धी, दुसरीही साईड त्याच्यावर वळवायची, तेल लावायचं. प्रत्येक पुडला तेल एक एक दोन दोन बोट एवढं लावायचं. चारी कोपरे असे जवळ करायचे. जसं पुरणपोळीचा उंदा भरतो त्याच पद्धतीने गोल करत आपला ही बट्टी तयार झालेली आहे. दुसरी बट्टी म्हणजे रोलिंग बट्टी आपण करतोय, त्यासाठी मी पूर्ण अशी चपाती मोठी लाटून घेतलेली आहे. तेल लावलं वरून आणि वरचा काठाचा भागमध्ये दुमडत असं रोल करायचा. एक रोल तयार झाला. असेच तुम्ही 3 ते 4 चपाती लाटून एकमेकांवर तेल लावून ठेवून तोही रोल करू शकतात, पण मी हा थोडा वेगळ्या पद्धत दाखवत आहे. तशाच पद्धतीने दुसरी अजून एक चपाती लावून घेतली, तेल लावलं, आता केलेला रोल त्याच्यावर ठेवला. तर बघा मी ह्या 2 रोल चपातींचे रोल करत आहे, म्हणजे पात्यांचे रोल करत आहे. तुम्ही इथं 3 4 तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे करू शकतात, तितके जास्त पदर सुटतील. तर मी 2चेच तुम्हाला दाखवण्यासाठी करत आहे, बाकी सर्व बट्टी मी घडीची बट्टी म्हणूनच करणार आहे. फक्त हे एक बट्टीचा प्रकार मी तुम्हाला इथं दाखवलेला आहे. ज्याला अशी घडीची बट्टी जमत नाही तर ही सोपी पद्धतीने देखील ते करू शकतात. तर अशाच पद्धतीने मी सविस्तर अजून तुम्हाला एक बट्टी करून दाखवते. घडीची बट्टी लाटलेलं अर्धा पातं असं वळवायचं, त्याच्यावर दुसरं वळवायचं. प्रत्येक पुडला एक एक दोन दोन बोट तेल लावलं किंवा तूप लावलं तर अगदी पुढे पुढ आपले हे पदर सुटतात आणि खूप छान असे कुरकुरीत तळल्यानंतर ती बट्टी तयार होते. लगेच हे चारी कोपरे असे जवळ करायचे, खूप दाबायचं नाही, हलक्या हाताने गोल फिरवत अंगठ्याच्या साहाय्याने प्रेस करत हे बघा असा हा गोल भाग तयार करायचा आहे. खाली खूप दाबायचं नाही, इथून वाफ जाते आणि पुढे पुढ आपली ही बट्टी व्यवस्थित शिजते, म्हणून खूप दाबायचं नाही. अशाच पद्धतीने आपल्या ह्या सर्व बट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि आता झाकून फक्त 10 मिनिटांसाठी आपल्याला हिला मध्यम गॅसवर वाफवून घ्यायचे आहेत. अगदी पटकन तयार होतात आणि शिजले कसं ते आपण कसं बघायचं तेही मी सांगणार आहे. 10 मिनिटांनंतर हे बघा असं एक अर्धा चाकू, चमचा किंवा टूथपिकने तुम्ही चेक करू शकतात. असं तर या वाफवल्या गेल्या आहे कारण की त्या फुलल्यामुळे आपल्याला कळतंच, रंगही बदलतो, पण तरीही तुमच्यासाठी मी दाखवते. अशा पद्धतीने चाकूने किंवा चमच्याने तुम्ही चेक करू शकतात. एकदम क्लिअर निघाला आहे, म्हणजेच आपल्या बट्ट्या तयार आहेत. एक बट्टी मी तुम्हाला कापून दाखवते. मध्ये बघू शकतात तुम्ही एकदम भरपूर असे पदर सुटलेले आहे. एकम एक पदर असा छान असा मोजला जाईल असा सुटलेला आहे. आता तुम्ही एका बट्टीचे असे 2 तुकडे किंवा मग एका बट्टीचे असे 4 तुकडेही करू शकतात. लहान साईजमध्ये जर बट्टी असेल तर 2 तुकडे करूनही तळू शकतात किंवा मग अशा पद्धतीने 4 तुकडे देखील करू शकतात. तर हा एक प्रकार झाला. आता रोल बट्टीही तुम्हाला मी कापून दाखवते. तर नवशिके असतील तर त्यांनी ही रोल बट्टी देखील केली तरीही चालणार. हे बघा याचेही खूप छान असे पदर सुटलेले आहेत. आता आपण सर्व बट्टींना तळून घेणार आहोत.
रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर मंडळी एक लाईक नक्कीच करा. चला आता बट्टींना तळून घेऊया. आपल्या ह्या बट्ट्या कापून तयार झालेल्या आहेत. मी पूर्ण बट्ट्या कापलेल्या नाही, 4 ते 5 एवढेच बट्ट्या कापलेल्या आहेत. बट्टी तळताना तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकतात. कडकडीत तेल गरम केलेलं आहे मी आणि गॅस इथं मोठाच ठेवायचा, म्हणजे बट्टी तेलकट होत नाही. कमी गॅसवर जर तुम्ही बट्टी तळायला घेतली तर ती तेलकट होते, म्हणून कोणतीही वस्तू असं कुरकुरीत तळायचं असेल तर गॅस मोठा ठेवायचा. बघा छान आपल्या मस्त रंग येतोय आणि जशी तळली जाते बट्टी तसं पदरही तिचे एकदम मोकळे मोकळे होत आहेत आणि आतपर्यंत तेल जाऊन अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आपली ही बट्टी तळली जाते. आता तुम्हाला हलकीशी तळायची असेल किंवा चांगली खरपूस तळायची असेल, खमंग तळायची असेल ते आपल्यावर आहे. जर तुम्हाला तांबूस रंगापर्यंत जे देखील तळायची असेल तर तुम्ही तळू शकतात. तर मी असं मध्यमच तळलेली आहे, ना खूप पिवळी आणि ना खूप तांबूस. छान अशी मस्त आपली ही बट्टी तयार आहे. अशाच पद्धतीने रोलिंग बट्टीही मी तळून घेते. त्याचेही जसे आतमध्ये तेल जातं प्रत्येक रोलचा पदर वेगवेगळा होतो आणि तीही रंग तुम्ही बघू शकतात किती सुरेख आलेला आहे, खमंग अशी तळली गेलेली आहे. अशा तळलेल्या बट्ट्या तुम्ही प्रवासात 2 ते 3 दिवसही घेऊन जाऊ शकतात. त्याचसोबत खोबऱ्याची चटणी असो किंवा ओली चटणी असो खूप छान लागते. तर वरण बट्टीची रेसिपीही मी अगोदर अपलोड केलेली आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, नक्कीच जाऊन तीही बट्टीची रेसिपी तुम्ही चेक करा. हे बघा मस्त आवाज ऐकू शकतात, कुरकुरीत आपली ही बट्टी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला कुरकुरीत 2 प्रकारच्या बट्टीची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमधून नक्कीच कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया, धन्यवाद.